संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांचे मोठे बंधू संदीप खताळ यांच्या पाचव्या पुण्यस्मरण कार्यक्रमाचे शहरातील नाशिक पुणे महामार्गालगत असलेल्या मालपाणी लॉन्समध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या पुण्यस्मरण सोहळ्यास हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांनी आपल्या कीर्तनातून हिंदू धर्म टिकला पाहिजे, तो वाढवला पाहिजे असं सांगितलंय. तसेच काही दिवसांपूर्वी तालुक्यातील घुलेवाडी येथे झालेल्या प्रकरणातील जे काही गुन्हे दाखल झाले ते देखील मागे घ्यावे अशी मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे.
पण आज मी आज आलोयच आपण सगळे एकत्र, तर त्या घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना आज मी एक विनंती करणार आहे. त्या दिवशी घुलेवाडी गावामध्ये काय त्यांना वाटलं, काय त्यांचा हेतू होता, हे सगळ्या त्याच्यावर खूप साऱ्या चर्चा झाल्या, ते माझ्यावर धावून आले वगैरे वगैरे, मग पुढचा सगळा प्रकार घडला. पण मी आज या मुद्द्यावर आलोय की हिंदूंमध्ये जर फूट पडली तर त्याचा फायदा आजपर्यंत नेहमी शत्रूला झालेला आहे. हिंदू जेव्हा आपापसात भांडला तेव्हा फायदा शत्रूला झाला आणि गुदगुल्या शत्रूला झाल्या. आणि आज आपण प्रबोधन करताना सांगतोय की हिंदू बांधव पुढे जावा असं वाटत असेल तर त्याने कोर्टाची पायरी चढू नका, त्याने पोलीस स्टेशनची पायरी चढू नका. हिंदूंच्या समस्या हिंदूंमध्ये मिटवा, हिंदूंचे भांडणं घरात मिटवा. हे जर आपण लोकांना सांगतोय का तर आमचा हिंदू बांधव पुढे गेला पाहिजे, झाला असेल त्या दिवशी आले माझ्या अंगावर चालून, झालं काय पुढचं सगळं, त्यांच्यावर आज गुन्हे दाखल आहे, त्यांना कोर्टाच्या तारखा सुरू आहे, भले भले कलम त्यांच्या अंगावर पडले. आज हिंदू म्हणून घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना विनंती करतो, ते पुढचे काय आपले वैरी नाही, ते पण हिंदू कुळात जन्माला आलेले आपले नाते गोत्यातले नातेवाईक, ते गुन्हे मागं घ्या.
यावेळी आमदार अमोल खताळ यांनी आपल्या मोठ्या भावाविषयी भावना व्यक्त करताना अश्रू अनावर झाले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल घोरपडे, संतोष रोहम, भाजप नेते भीमराज चत्तर यांनी संदीप खताळ यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर पसायदानाने कार्यक्रमाचा समारोप झाला. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.